नमस्कार फ्रेंड्स, श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आज आपण श्रीकृष्ण जन्माष्टमीनिमित्त गोविंद लाडूची रेसिपी बघणार आहोत. चला तर मग रेसिपी बघूयात. इथे कढईमध्ये एक वाटी शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. भाजून झाल्यानंतर ते काढून त्याच कढईमध्ये दोन चमचे तूप आणि तुपामध्ये चौदा पंधरा काजू, बदाम आणि पाच सात मनुके तुपावरती छानपैकी परतून घ्यायचे आहेत. तुम्ही तुमच्या इच्छेनुसार कमी जास्त करू शकता. काजू बदाम आवडीचे ड्रायफ्रूट्स देखील टाकू शकता. इथे बघू शकता तुम्ही मनुके आहेत ते तुपावरती छानपैकी फुललेले आहेत. आता आपण हे एका वाटीत काढून घेऊयात. आता याच्यामध्ये एक वाटी पोहे टाकूयात आणि अर्धा चमचा एवढं तूप टाकून पोहे परतून घेऊयात. आता त्याच्यामध्येच अर्धी वाटी एवढं सुकं खोबरं टाकूयात. सुका सुक्या खोबऱ्याचे थोडे बारीक काप करून मिक्सरमधून बारीक करून घेतलेले आहेत आणि ते याच्यामध्ये टाकलेले आहेत. आता हे थोडंसं परतून घेतल्यानंतर एका ताटात काढून घेणार आहोत. पोहे आणि खोबरं आपण काढून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये अर्धा चमचा एवढं तूप टाकून खसखस भाजून घेतलेली आहे. भाजून झाल्यानंतर ती काढून घेतलेली आहे आणि हे सगळं साहित्य आता हे मिक्सर एक वेळा फिरवून घ्यायचं आहे.
परत त्याच्यामध्ये एक वाटी गूळ टाकून मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. एका ताटामध्ये ओतून घ्यायचं आहे. वन स्पून वेलची पावडर,
वन फोर्थ स्पून जायफळ पावडर आणि जे भाजून घेतलेली खस खसखस होती तुपावरती ती मिक्स करून घेतलेली आहे. आता हे सगळं साहित्य व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. ज्या गाठी झालेल्या वगैरे असतील काही तर त्या व्यवस्थित मिक्स करून लाडू बांधून घ्यायचे आहेत. अतिशय साधी सोपी अशी ही रेसिपी आहे, झटपट होते.
चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जर रेसिपी आवडली असेल तर लाईक नक्की करा. तर हे सगळे लाडू मी बांधून घेते. पारंपरिक अशी ही रेसिपी आहे, अगदी कमी साहित्यात होणारी. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकताय आपले हे लाडू तयार झालेले आहेत.